नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. हौसा येथील सचिन मनोहर पवार यांच्या कार्याची दखल घेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हौसा तालुक्यातील गावोगावी पोचण्यासाठी व आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हौसा तालुक्यात शिवसेना भक्कम करण्यासाठी व शिवसेनेचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेनेचे विचार घेऊन चालणारे शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष सईदभाई खान यांच्या आदेशाने शिवसेना लातूर जिल्हा संपर्क प्रमुख बळवंत जाधव यांच्या शिफारशीने शिवसेना पक्षाच्या अल्पसंख्याक हौसा तालुका प्रमुखपदी सचिन मनोहर पवार यांची नियुक्ती करण्यात आली. सचिन पवार यांच्याशी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला असता पक्षाने दिलेल्या संधीचं मी माझ्या कामाच्या माध्यमातून मी अहोरात्र पक्षकार्य करून पक्षाला बळकटी देण्याचं काम करणार असल्याचं सचिन पवार यांनी बोलताना सांगितले. यावेळी शिवसेना लातूर जिल्हा अल्पसंख्याक प्रमुख आशिफभाई किनीवाले यांच्या हस्ते सचिन पवार यांना निवडीचे पत्र देण्यात आले. उपजिल्हा प्रमुख अलीभाई, युवा उद्योजक मौला खान पठाण, लातूर अल्पसंख्याक महिला तालुका प्रमुख रेखाताई लोखंडे, लातूर महिला शहर प्रमुख नसरीनबाजी सय्यद, लातूर शहर सचिव इमामभाई व सहशिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.